सांगलीतील सभेत राहुल गांधी यांनी एस सी एस टी उपवर्गीकरण संदर्भात काँग्रेसची भूमिका स्पष्ट करावी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळंखे सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी आरक्षणातील उपवर्गीकरण व क्रिमिलियर चट लागू करण्यासंदर्भात नुकताच निकाल दिला असून या निर्णयामुळे एस सी एस टी आरक्षणामध्ये वर्गीकरण करणे व आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी क्रिमिलियर चट लागू करण्याचा निकाल दिलेला आहे या निकालानंतर केंद्रशासित तेलंगणाचे मुख्यमंत्री व कर्नाटकचे मुख्यमंत्री यांनी या निर्णयाचे स्वागत करून आपल्या राज्यामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची घोषणा केलेली आहे आरक्षण संदर्भात काँग्रेसची ही दुटप्पी भूमिका कायमच राहिलेली आहे आरक्षणवाद्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टी कायमच भूमिका घेत आलेली आहे काँग्रेस आरक्षणवाद्यांच्या बाजूने भूमिका घेत असल्याचा फक्त दिखावा करते परंतु वस्तुस्थितीमध्ये आरक्षणवाद्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेते यामुळे काँग्रेस आणि भाजपाचा आरक्षणासंदर्भातील अजेंडा एकच आहे हे उघड होते या निकालानंतर राहुल गांधी प्रथमच महाराष्ट्रात म्हणजे सांगलीमध्ये येत आहेत समस्त एसटी एस टी आरक्षणवादी वर्ग राहुल गांधी या सुप्रीम कोर्टाच्या निकालावरती काय भूमिका घेतात याकडे लक्ष ठेवून आहेत राहुल गांधींनी सांगली येथील सभेमध्ये एस सी एस टी आरक्षणातील उपवर्गीकरणासंदर्भात काँग्रेसची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके यांनी केली आहे महाराष्ट्र मराठी न्यूज तासगाव राहुल गांधींची सभा सांगलीमध्ये होणार आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही अशी मागणी करतो की या सभेमध्ये राहुल गांधींनी एस सी एस टीमध्ये जे उपवर्गीकरण होणार आहे आणि जी नॉन क्रिमिलियरची अट लागू होणार आहे या संदर्भामध्ये काँग्रेसची भूमिका स्पष्ट करावी काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालांमुळे एस सी एस टीमध्ये ज्या जाती आहेत त्याच्यामध्ये वर्गीकरण करण्याचं आणि या समूहामध्ये आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी नॉन क्रिमिरची अट लागू करण्यासंदर्भामध्ये निकाल दिला अक्षरशः या निकालाचं काँग्रेस शासित राज्यांनी स्वागत केलं विशेषतः तेलंगणाचे मुख्यमंत्री कर्नाटकच्या मुख्यमंत्री यांनी या निर्णयाचं स्वागत करून याची अंमलबजावणी आपल्या राज्यामध्ये करण्याची घोषणा त्यांनी केली काँग्रेस नेहमीच आरक्षणवाद्यांची हिताची भूमिका घेतं असं सांगतं संविधान वाचवण्याची भाषा काँग्रेस करतं परंतु संविधानामध्ये तरतूद नसताना अशा पद्धतीचे निर्णय घेण्यासाठी काँग्रेस या ठिकाणी आग्रह दिसतं आपल्या सर्वांना वाटतं की भारतीय जनता पार्टी नेहमीच आरक्षणवाद्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेते आणि ती घेतच आलेली आहे काँग्रेस असं आव्हानते की आम्ही आरक्षणवाद्यांच्या हिताची भूमिका कायम घेतो परंतु काँग्रेसचा खरा चेहरा हा आरक्षणवाद्यांच्या विरोधामध्येच राहिलेला आहे या सांगलीतील सभेमध्ये राहुल गांधींनी स्पष्ट करावं की नेमकं एस सी एस टीच्या उपर्गीकरणासंदर्भामध्ये आणि क्रिमिलरची जी जाचक अट या आरक्षणासाठी लागू होणार आहे त्याच्यावरती त्यांची भूमिका काय आहे हे एकदा का एस सी एस टी वर्गाला समजावावं कळावं यासाठी त्यांनी ही भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत महाराष्ट्रातील जिल प्रत्येक जिल्हा आणि तालुका आपण बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल